मराठा लग्नाक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एकच विषय आपण वारंवार सांगत असतो, पुन्हा एकदा तेच सांगतोय की मराठा लग्न अक्षदा गेल्या 6 वर्षापासून हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कुणालाही पैशाची मागणी करत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. मात्र 500-600 लग्न या माध्यमातून जुळलेली असताना लग्न जुळावी हा या मागचा प्रामाणिक हेतू आहे. आणि आपल्या सर्वांचे एकदा आभार की आम्ही एका आठवडाभरापूर्वी एका व्हिडिओमध्ये आवाहन केलं होतं की बुवा आपल्या आजूबाजूला आपल्या परिचयात जर काही गोरगरीब स्थळं असतील की ज्यांना लग्नाची गरज आहे आणि ज्यांना जे स्वीकारणारे असतील तर त्यांच्यासाठी आपण ती माहिती प्रसिद्ध करू. मात्र माहिती प्रसिद्ध करत असताना कम्युनिटी गाईडलाईन्स, सामाजिक सभ्यतेचे काही निकष असतात, काही नियम असतात, ते नियम पाळावे लागतात. बऱ्याच जणांच्या अपेक्षा असतात की आम्ही ज्यावेळेस एखादी माहिती देतो की अनाथ आश्रमाच्या नावाने किंवा गरीब घरच्या मुलीच्या नावाने फसवणूक कशी होते, तर बरेच जण काही भैताड बेलण्यासारखे कॉमेंट्स करतात की तुम्ही अनाथ आश्रमाचा नंबर का देत नाही, त्याचा पत्ता का सांगत नाही. तर त्याला त्याच्या तालुक्याला जायचं, जिल्ह्याला जायचं जीवावर येते की समाज कल्याण माहिती महिला व बालकल्याण विभागामध्ये हे पत्ते किंवा नंबर्स उपलब्ध असतात, मात्र तेवढं करायची त्यांची ऐपत नसते. तर असो, आमच्या प्रतिसादानुसार आम्हाला एक मुलीकडून मेसेज आला आणि त्यांनी आम्हाला मुलगा हवाय असा मेसेज टाकलेला आहे. मात्र त्याच्यामध्ये आपण आपल्या बौद्धिक क्षमतेनुसार आम्ही त्याची पडताळणी करण्याचा प्रयत्न करतो. मराठा लग्न अक्षदावर जे काही ऍप्लिकेशन मध्ये जे काही बायोडाटा नोंद होतात तर 4620 पैकी सगळे बायोडाटा आम्ही दिवाळीपूर्वी काढून टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही नवीन आता बायोडाटा येत असतील तर त्याच्यामध्ये 8-10 मुलींचे बायोडाटे आहेत. बऱ्याच जणांचे असे आम्हाला व्हॉट्सअपवर रिप्लाय येतात की तुमच्याकडे फक्त ते 10च बायोडाटे आहेत. मग ग्रुपवर पण काही कॉमेंट्स येतात की या ग्रुपवर मुलींचे बायोडाटे येतच नाहीत. तर एक कुठेतरी सेवाभाव म्हणून काम करत असताना ही प्रत्येकाची सामूहिक जबाबदारी असते, हे आपण कुठेतरी एक समाजाचे घटक म्हणून विसरून जातो. आणि हे विसरून जात असताना त्यांची अपेक्षा ही असते की ऍडमिन सकाळी उठला की कुठेतरी आता परत आपल्या गावामध्ये प्रत्येक घरी फिरेल, तुमच्या घरी कोणी लग्नाचं आहे का, असेल तर त्यावर बायोडाटा मग ग्रुपवर टाकतो, त्याच्यानंतर हे खेडं झालं की दुसऱ्या खेड्यात जाईल. म्हणजे असे धंदे ऍडमिन कुठलाच व्हॉट्सअप ग्रुपचा करत नसतो. त्याच्याकडे ज्यावेळेस ही तुमच्या आमच्यासारखी लोक ती बायोडाटा टाकतात तर त्यावेळेस ती बायोडाटे तो ग्रुपवर प्रसिद्ध करत असतो. मात्र आपल्याला काय होतं की अपेक्षा दुसऱ्याकडून ठेवायचं, स्वतः काहीच करायचं नाही. ही समाजाची सगळ्यांची, तुमची माझी सगळ्यांची अवस्था झालेली आहे, याला कोणीच अपवाद नाहीये. आणि मग लग्न जुळत नाही, आपणच बोंबलत फिरतो. चांगल्या दृष्टीनं सकारात्मक हेतू ठेवून जर प्रामाणिकपणानं जर प्रयत्न केले तर लग्न जुळतात, हा आमचा अनुभव आहे गेल्या काही वर्षातला. आणि मग त्या दृष्टीनं हा जो बायोडाटा आमच्याकडे आलेला आहे तर मुलीचं नाव इथं आम्ही प्रसिद्ध करणार नाही. मात्र आई आणि वडील या दोघांचाही डिव्होर्स झालेला आहे. ती तिच्या नातेवाईकाकडे राहते. आम्ही प्रत्यक्ष तिच्यासोबत संवाद केला असता आम्हाला कळालं की मुलगी जी बोलते आहे तर ती एक माणूस समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यातून अंदाज घेत असतो की ती व्यक्ती कितपत आपल्याला खरं बोलते याचा अंदाज घेत असतो. आणि त्या मुलीची जी आहे तर ती सत्यस्थिती आहे की तिने डिव्होर्स झालेला आहे, ती नातेवाईकाकडे राहते, तिला मुंबईमधलं स्थळ हवं आहे आणि तिला सांभाळ करणारं स्थळ हवं आहे. मुलगी कुणाच्या व्यंगावर हे भाष्य करू नये, मात्र मुलगी थोडीशी म्हणजे हे आहे, व्यंग म्हणता येईल, दिसायला सर्वसाधारण आहे, सुंदर वगैरे नाहीये, मात्र तिला तिच्यासारखाच एक सांभाळ करणारा किंवा दोघंही एकमेकांना मदत करतील असं स्थळ हवं आहे. त्याच्यानंतर त्यांनी जे आम्हाला फोन केला होता तर त्या फोनची एक छोटीशी
एवढी पण नाही आहे, पण नॉर्मल आहे. हो सर, मी हँडिकॅप आहे पण एवढी पण नाही आहे. हँडिकॅप आहे, एवढी पण नाही आहे.
तर बोलताना तिला थोडीशी तिची जीभ जाड असल्यामुळं अडखळते आणि दिसायला सुद्धा, कारण कुणाचे फोटोही सोशल मीडिया ग्रुपवर प्रसिद्ध करता येत नाहीत म्हणून हा फोटो आम्ही ब्लर केलेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी तिच्या नातेवाईकासोबतचा हा फोटो आहे. 2-3 वेळेस आमचा फोनवर संवाद झालेला आहे. त्यांना मुंबईमधलं स्थळ हवं आहे, तेही तिच्यासारखंच असलं तरी चालेल. तिचं जे वय आहे तर ते साधारणतः 28 वर्षापर्यंत आहे. आता जर कोणी इच्छुक असेल तर याच्यासाठी संपर्क कसा करायचा, तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेगवेगळ्या लिंक्स आम्ही दिलेल्या आहेत. तर त्या मग काही माहितीच्या असतील, मजकुराच्या असतील किंवा आमची जी काही पेड मेंबरशिप आहे 29 रुपये प्रति महिन्याची, तर त्याच्यावर खाली जॉईन बटनवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही जॉईन होऊ शकता. त्याच्यातून त्या माध्यमातून सुद्धा आम्ही थेट संपर्क करण्याचा किंवा आम्ही सुद्धा त्या मेंबरसाठी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक करावं लागेल की प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा हे ऍप डाउनलोड करावं लागेल. त्याच्यानंतर ते मोबाईल नंबर OTP टाकून तालुका जिल्हा निवडला की ते ऍप तुम्हाला डाउनलोड होईल. त्याच्यावर सगळे बायोडाटे तुम्हाला मोफत पाहायला भेटतील, कुठलाही पैसे लागत नाही. त्याच्यात वेगवेगळ्या सूचना असतात, तर त्याची कार्यपद्धती कशी आहे ते तुम्हाला जाणून घेता येईल. खाली ब्लॉगचं सेक्शन आहे, हा एक पर्याय आहे. किंवा गुगलला जर तुम्ही टाईप केलं app.app.lagnaakshada.com हे जर टाईप केलं तर लग्न अक्षदाची वेबसाईट ओपन होईल. त्याही ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर OTP द्वारे लॉग इन करा. लॉग इन केल्याच्या नंतर तिथंच कुठंतरी खाली तुम्हाला मदतीसाठीचा ऑप्शन दिसेल. मदतीसाठीचा ऑप्शन दिसल्याच्या नंतर तुम्ही त्याच्यावर जर क्लिक केलं तर ते डायरेक्ट तुम्हाला आमच्या व्हॉट्सअपला घेऊन जाईल. आम्हाला कोणी यासाठी फोन करू नये. बरेच जण याच्यावरून आम्हाला फोन नंबर घेतात आणि आम्हाला फोन करतात. कृपया फोन टाळावा, कारण आम्ही सुद्धा दुसऱ्याची नोकरी आणि शेती करणारे शेतकरी आहोत, तेव्हा बऱ्याचदा टप्पे बदलत असताना पायपाचं ओझं आमच्या खांद्यावर असतं, फोन उचलणं शक्य होत नाही. अशा स्थितीमध्ये तुम्ही त्या मदतीसाठीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून व्हॉट्सअपला आल्याच्या नंतर मुंबईचे अपंग स्थळासाठी मला माहिती हवी असा मजकूर द्या. आम्ही तुमच्यासोबत डायरेक्ट त्या फोन कॉलवर संपर्क करू. सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले तर लग्न नक्कीच जुळतात, हा आमचा अनुभव आहे. तुमच्या काही फीडबॅक असतील, सूचना असतील तर अवश्य कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.